तर अडकलेली आहे पुढं, तिला पाठीमागं काही सपोर्ट नाही. तर खांब जरी भेटला असता तर खांबला पण तिनं असा झाडा मारला असता. दुसरं
हो काय रे?
कुठे आहे दादा? अरे हा, तुम्हाला कशी दिसली? तुम्हाला कशी दिसली?
यायला पाहिजे.
तुम्ही पाहिली?
ती कवा आठवीत आहे कवा नाही, काय काय सांगू शकत नाही.
हा हा हा.
हे भंगारवाला बाटल्या गोळा
तुम्हाला
हा, ते भंगारवाला ते म्हणून दिसली ती.
करायला आला ना, ते बाटल्या आहेत ना, त्या गोळा करताना त्याला दिसली, त्याने मला बोलवून घेतलं, मग यांना दिलं.
अरे अरे हा हा. अच्छा, बरं. काल पाऊस झालाय पुण्यामध्ये चांगलं, एवढं एवढं पाणी वाढलंय. आज सकाळ सकाळ दादांनी मला फोन केला, झोपेतच होते. म्हटले धामण अडकली खूप मोठी, आणि त्यांचा शब्द अगदी खरा ठरला. खरंच खूप मोठी धामण आहे, चांगली लांब सडक, जाडची जाड आहे, अशी एवढी असेल.
तिथे आहे. ती बघतो आम्ही.
बघा केवढी आहे. भंगारवाला सकाळ सकाळ बाटल्या गोळा करत होता आणि इथं बाटल्या पडलेल्या आहेत काही प्लॅस्टिकच्या, आणि ती बाटलीच घ्यायला तो गेला असेल त्यावेळेस त्याला दिसली. सहसा जाळीमध्ये आणि इथं जी मातीचा कलर आहे, सापाचा कलर सेम आहे, पटकन लक्षात येत नाही इथं साप अडकलाय, पण त्या बाटलीमुळं हा साप अडकल्याचं त्याला दिसून आलंय. आणि एकदा साप अडकला की प्रयत्न करतो बाहेर निघायचा आणि जास्तच अडकत जातो.
जास्तच अडकला त्यामुळे ते काय तितकं गवत पण हे गेलं.
नायलॉनची जाळी आहे बघा. हम्म, त्याच्यात तिचा आणि मातीचा सेम कलर आहे, कुठं दिसून येतोय त्याच्यात?
पाठीमागून झाड आहे ना, त्याच्यामुळे पुढे नाही ते पिवळी उन्हाळ्यात दिसते.
काय पिवळी तर पिवळी तर होती पहिली ती. हा, पण एखादी कलर बदलते.
ते ऊन असेल ना त्यावेळेला पिवळी, पाऊस पडला की अशी होते.
कलर बदलते. कलर नाही बदलला, धामण सापामध्ये कलरच तेवढे असतात.
हा, तीन चार कलर असतो.
हा हा, तीन चार कलर.
ते काय त्याला येणार, त्याला इतकं तिकडे दाबले ना का ते.
ठीक आहे, मी कात्री पण आणली बघा. बाबा मला फोनवर बोलत होते की अडकली, मी कात्री पण घेऊन आली आता ना. आपण प्रयत्न करू आता हिला सुखरूप पद्धतीने बाहेर काढण्याचा.
हम्म. हा.
अरे
फोटो काढा.
फार शूज भिजला माझा सगळ्या पाण्यात, त्यामुळे हा शूज घातलाय.
हो हो. मला माहिती.
राम राम.
हे बघा हाताला कशा पद्धतीनं तिनं जे आहे ते शेपटीनं असं पूर्ण गाठ मारले.
मी कधी त्या मोबाईल मध्ये नाही.
तर आता हेच लोकांची एक अंधश्रद्धा आहे की धामण आडा मारते म्हणतात.
दहा मिनिट दहा मिनिट या.
आम्ही नाही.
तर अडकलेली आहे पुढं, तिला पाठीमागं काही सपोर्ट नाही.
आम्ही नाही रेट मोदी येईल बाबा.
तर खांब जरी भेटला असता तर खांबला पण तिनं असाच आडा मारला असता. ती सपोर्टसाठी शेपटीचा आधार घेतलाय आणि माझ्या हाताला तिनं धरून ठेवलंय तिच्या सपोर्टसाठी, बाकी काही नाही. आणि ह्याच्यात एवढी ताकद नाही की पूर्ण माझा हातच डॅमेज करेल.
टाकली ती आता वटणार तशीच मागं वटणार ती. ती मागं वडत यायला.
उसको उठा.
हो काय रे?
ते जाळ्यात प- ते याच्यामध्ये आ- अडकले.
जाळीत अडकल्यामुळे ती अटकून पडली. धडपडले की ते तेवढं गवत वाचवलं तिने.
हा. मोठा आहे. पण ते ट्रॅफिक पोलीस.
रोड आहे त्याच्यामुळे गर्दी तर होणारच. सगळे साप बघायला थांब. नायलॉन आहे असं पट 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 नाही होत हे.
हा ना.
असं पडपड गेलं म्हणून त्याच्या जाळी लागली.
तू होता इथं बघाय.
आता आलो बाहेर पडत आला.
हो, मी तिथेच घेऊन येऊ. संदीप कुठे जाऊ राहिला? सकाळ सकाळ खेळायला टाकायचं.
जाळीत साप एखादा अडकला असेल ना मित्रांनो, तर लोकांना मारायला खूप सोपं जातं. लोक मारतात जाळीतला साप, पण आमच्याकडचे तर नाही मारत. पण माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, असं अडकला असेल तर मारत नका जाऊ प्लीज. चुकून अडकतात ते.
तू मराठीमध्ये बोल, तू मराठीमध्ये बोल, आम्हाला कळायला पाहिजे.
सापापासून काही धोका नाही आपल्याला.
तो संदीपलाच कळायला ते.
मराठी हा इधर पटली सपोर्ट नाही. ताकद नाही दानकी अंता.
तू नको तिकडे
तू पुढे नको
आणले की
तिला मी मागून का काढते, तिला पाठीमागून काढण्याचं रिझन हे आहे की तोंडापाशी डायरेक्ट गेले ना मी, मला ती बाईट करणार, कारण ती घाबरलेली आहे पूर्ण जाळीमध्ये अडकल्यामुळं. त्यामुळे तिकडून काढायला लागले की मला डायरेक्ट चावेल, म्हणून मी खालून खालून काढते. तोंडाचा जो भाग आहे तो निमुळता असतो, त्याच्यामुळे तो लगेच निघतो, पण हा जो मधला भाग आहे इथं जाळी खूप बेकार अडकलेली आहे,
तिने काढला आपली
खूप बेकार अडकली बिचारी, खूप खूप. किती वेळपासून अडकली काय माहित.
तुला तुला घेतो
नेऊ का हात दिला एकदा. हॅलो, हा तो सांगतो थांब आता स्टाफ बघा फोन लावतो.
लावतो
हो निघला निघला मागवा.
हा.
तर जखम कुठल्याही पद्धतीची नाही मित्रांनो, एवढी अडकली होती जाळीत ती बेकार, पण कुठल्याही पद्धतीची तिला जखम नाही झालेली, ती एकदम व्यवस्थित आहे. त्याच्यामुळे आपण तिला निसर्गात रिलीज करू शकतो. आणि खूप मोठी आहे बघा, एवढी अशी चांगली जाड आहे.
हम्म.
धामण साप खूप जास्त मोठा वाढतो, पण हा साप बिनविषारी आहे, ह्याच्यापासून आपल्याला कुठल्याही प्रकारचा धोका नाही. लोक बोलतात की धामण सापाच्या शेपटीमध्ये काटा असतो, हे बघा टोकदार शेपटी असते, पण काटा कुठल्याही पद्धतीचा नसतो. हे बघा, दिसतोय का कोणाला काटा याच्यामध्ये? बरेच लोक म्हणतात काटा आहे का? पूछ भी काटा है क्या इसके?
तर नाही असं काही. आणि धामण साप तोंड निमुळतं, मधला भाग जाडसर आणि लांब सडक जाळीदार शेपटी ही धामण सापाची ओळख. तर आता या सापाला आपण पॅक करून घेऊ. एकदम आता तो रिलॅक्स झालेला आहे. आपल्या बॅगेमध्ये काय करू, पॅक करू आणि निसर्गाच्या पुन्हा सानिध्यात आपण त्याला रिलीज पण करू. तर द्यायचं इथं सोडून. हा, त्यांचा एरिया आहे, सगळे शेती आहे, इथं काय प्रॉब्लेम आहे? ते काय विषारी आहे का तेव्हा?
त्याच्यामध्ये थोडा जरा साईडला तिकडं त्या तिथं आहे ना मला.
<laughs> शेती आहे ना इथं, एवढ्या वर्ष राहतोय तो, एवढं किती मोठं झालं इथं.
बरेच आहे तिथं, हे कसं आहे.
शेती बघा कशी जाळीदार शेती आहे सगळी, पूर्ण अशी जाळी जाळीदार शेती बघा. वजन का सांगा की तुम्ही. हा, अडीच तीन किलो जास्त आहे काय? वजनाचा अंदाज तर मला पण नाही.
अडीच अडीच किलो, अडीच तीन किलोच्या आसपास येते.
तीन किलो, तीन.